मला विषय जो दिलेला आहे तो सेवा हा दारवंठा म्हणून दिला आहे. आणि निलिमाताईंनी माझ्या विषयावरती एवढं अतिक्रमण केलेलं आहे की मला मोठा प्रश्न पडलाय की मी आता काय बोलावं. एका दृष्टीने फार चांगलं झालंय की मी पूर्ण वेळ नाही बोलले तरी चालण्यातलं आहे. त्यांनी बराचसा विषय मांडलेला आहे. आपण थोडासा प्रश्न बघूया प्रयत्न करून, आता काय त्याच्यातनं उरलाय का. इथे जो श्लोक दिलाय सेवा हा दारवंठा हे म्हणण्यासाठी, तो आहे तद्विधी परि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिनः. ह्या श्लोकावरती सज्जनगडला साधारणपणे ब्याण्णव त्र्याण्णव किंवा त्या सुमारास डॉक्टर काकांचं एक प्रवचन झालेलं होतं. आणखीन त्या प्रवचनाचं लेखात रूपांतर सुद्धा झालेलं आहे. जर का कोणाच्या वाचनात आलेलं असलं, मला कल्पना नाही आहे, आलेलं नसलं तर मला फार सोपं आहे, आलेलं असलं तर परत तुमची उजळणी आहे. पण त्याच्याही पेक्षा इथे त्या श्लोकावरती ज्या ज्ञानेश्वरी ओव्या आहेत, महाराजांनी ज्या लिहिलेल्या आहेत, तर त्याच्यातून सेवा हा दारवंठा हा शब्द आलेला आहे. आपलं जे टायटल आहे या विषयाचं ते माऊली काय म्हणतात की ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते संत कसे आहेत? जे ज्ञानाचा पुरवठा तेथ सेवा हा दारवंठा, तो स्वाधीन करी सुभटा गोळगोनी. त्यासाठी काय करायचं? तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. असं केलं असता ते काय करतात? मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले, जेणे अंतःकरण बोधिले संकल्पा न ये. पुढची दुसऱ्या एका अध्यायातली ओवी सांगते, जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. आता ह्याची सांगड घालून घ्यायची, त्यांचीच ओवी आहे की जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. आणखीन या काय श्लोक जो आहे तर त्याच्याबद्दल ते काय म्हणतात की जेणे अंतःकरण बोधिले संकल्पा न ये.
म्हणजे श्री गुरु जेव्हा अशा पद्धतीने अंतःकरणाला आपल्या बोध करतात तेव्हा संकल्प बंद होतात, अंतःकरणाचा संकल्प होत नाही. आणखीन पुढे माऊलीच काय सांगतात की संकल्प थांबले की जीवा ब्रह्मत्व आहे. त्याच्या आधीच आहे, जैसे किडाळाचा दोष जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. किडाळ म्हणजे अशुद्ध, सोन्यात हीण काही धातू असला. पंधरे म्हणजे पूर्वी त्या काळी ज्ञानेश्वर माऊलींच्या काळात पंधरा रुपये, साडेपंधरा रुपये, सोळा रुपये ह्या भावांनी सोनं होतं. त्यामुळे कधी साडेपंधरा वगैरे असाही त्याच्यात आलेला आहे. त्या पंधरे तेची होये म्हणजे शुद्ध सोनं. जेव्हा किडाळाचा दोष जातो, त्याच्यातला अशुद्धपणा निघून जातो, तेव्हा ते पंधरा रुपये तोळा लायकीचं शुद्ध सोनं होतं. तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. म्हणजे संकल्प हा किडाळ आहे, हा दोष आहे, ही भेसळ आहे आणि ती दूर केली असता जीवाला ब्रह्मत्व मिळतं. मग हे ब्रह्मत्व मिळण्यासाठी काय करायचं? तनुमनुजीवे चरणासी लागावे हे सांगितलं. आणखीन जेणे अंतःकरण बोधिले संकल्पानये. मग तिथपर्यंत जाण्यासाठी, ते ज्ञान होण्यासाठी काय, ते जे ज्ञानाचा पुरवठा तेथ सेवा हा दारवंठा. त्यांच्या घरात जर का प्रवेश करायचा असला तर उंबरठा ओलांडायला लागतो. हल्लीच्या घरांना उंबरठा नसतो, मला मान्य आहे, पण पूर्वी उंबरठे असायचे, उंबरठ्याची पूजा करत असत. याला काय कारण आहे? उंबरठा म्हणजे आपलं संरक्षण करणारी गोष्ट होती त्या काळात. आपल्याला आम्ही खेड्यातली लोक, आम्हाला अनुभव येतो की उंबरठा असल्यामुळे हे सरपटणारे जे जीव असतात ते येऊ शकत नाहीत, आतमध्ये येऊ शकत नाहीत. उंबरठा असतो त्याच्या जिथे दार लागतं तिथे खाच असते, आणखीन तो बरोबर दरवाजा तिथे बसतो. त्यामुळे आपल्या घराचं संरक्षण करणारा असा तो उंबरठा असतो. ह्या उंबरठ्याच्या आतमध्ये जायला कुठला मार्ग आहे? तेथ सेवा हा दारवंठा. उंबरठा जो आहे तो सेवारूप आहे. आणखीन तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी. सुभटा म्हणजे चांगला भट, म्हणजे कोण योद्धा. अर्जुनाला सुभटा हे विशेषण भगवंतांनी लावलेलं आहे.
उत्तम योद्धा हा त्याचा अर्थ होता. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग जे म्हटलेलं आहे मा तुकाराम महाराजांनी, ते का म्हटलंय? समर्थांचं जर का आपण पाहिलं, कुठला एक्झॅक्टली मला हे आठवत नाही आहे, मला वाटतं साधक निरूपणमध्ये आहे, तिथे सगळ्या एक एक ह्या गोष्टींना कसं त्यांनी लढून मारलाय, नेस्तनाबूत केलाय, अशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे. साधक बोध साधक निरूपण समासात शेवटी शेवटी आलेलं आहे की संशयाला लाथाडलं, अमुकला मारून टाकलं, तर ह्या पद्धतीने सगळं ते वर्णन आहे. योद्धा आहे म्हणजे परमार्थात आपण योद्धा असलं पाहिजे, त्याच्यासाठी धैर्य लागतं. आजवर आपण धैर्य वगैरे विचार केला, पण हे जे युद्ध आहे हे युद्ध कशास आहे या विषयांच्या बद्दलच्या ओढीमध्ये तिथलं आपलं युद्ध आहे. विषय ओढी भुलले जन म्हणून म्हणतात. मग ती भूल काढण्यासाठी आपल्याला युद्ध करायला लागतं आणि ते आपल्याशी करायला लागतं. सुभटा म्हटलेलं आहे. दुसरा सुभटा शब्द आठवत असला तर हनुमंताच्या ह्याच्यात येतो. आठवत आहे कोणाला? काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. हनुमंत मोठा योद्धा, बुद्धिमताम वरिष्ठम, सगळ्या बाजूनी, शारीरिक मानसिक सगळ्या बाजूनी उत्कृष्ट योद्धा. काय केलं नाही त्यांनी हनुमंतासाठी, आपलं रामासाठी? भक्तीच्या वाटा त्याच्यासारखा सेवक नाही. सेवा हे हनुमंताचं आहे. हनुमंत ही सेव जशी अर्जुन ही दा सख्य भक्तीची मातृका म्हणण्यात येते, तशी हनुमंत ही दास्य भक्तीची आहे. आणि सेवा हा दास्य भक्तीचा भाग आहे. सेवा जाणून घ्यायची असली तर तो दास्य भक्ती समास वाचावा. त्याच्याबद्दल तिथे लिहिलेलं आहे की मुख्यत्वे ही सद्गुरूंची करावी. कशी करावी? त्याला उत्तर नाही. ते जे म्हणतील ते मान्य आहे. पूर्ण शरणागती, टोटल. तिथे शरणागती म्हणजे काय आहे? माझं काही नाही. स्वामी स्वरूपानंद पावसचे त्यांची एक सुंदर प्रार्थना आहे की मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता, मी तू पड जगन्नाथा होवो एकची तत्वता.
म्हणजे मी आणि माझं हे बाजूला पडून दे आणि तू आणि तुझं, तू म्हणशील ते मला मान्य आहे. शरणागती जी आहे तर ती ह्या पद्धतीची आहे की माझं वेगळं काही नाही आता, तू जे म्हणशील ते मला मान्य आहे. पूर्वी राज्य जेव्हा जिंकलं जायचं पद्धत होती ना, म्हणजे पिस्तुलं वगैरे हे नंतर आली, पण त्याचा पिस्तुलाची नळी आपल्याकडे करून दस्ता त्या ह्याच्याकडे द्यायची पद्धत होती. इंग्रज वगैरे जेव्हा आले तेव्हाची गोष्ट मी बोलते. पण त्याच्या आधी देखील तलवार पायाशी ठेवायची पद्धत होती. म्हणजे आता तू मारलंस त्याने तरी देखील मला स्वीकार्य आहे, मी तुला शरण आहे. शरणा शरणागतीची हद हद्द आहे. गोंदवलेकर महाराजांची कथा आहे, आठवा, की ते जेव्हा तुकामाईंकडे गेले तेव्हा त्यांनी काय म्हटलं की मी तुला मारतो, आणि ते काय म्हणाले, मी माझा जीव देतो, जीव भाव मी देतोय म्हणजे मी तुम्हाला पूर्ण शरण आहे. आणि ही शरणागती ही सेवेची काय म्हणूया अंतिम अवस्था आहे. सेवा जेव्हा आपण करतो तर तेव्हा ती अंतिम अवस्था आहे. सेवा सगळ्या बाजूंनी करायला लागते. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ, माऊली म्हणतात. मग आता तनु मनु जीवे म्हणजे तनु आपण एक वेळ समजू शकतो, मनाने पण करायचं आहे, जीवानी करायचं आहे. जीवबुद्धी ते आत्मबुद्धी करावी म्हणून समर्थ सांगतात. म्हणजे देहबुद्धी जी आहे ती मी देह नाही, परत परत आपण तिथेच येणार आहोत, कारण तो परमार्थाचा गाभा आहे, देहबुद्धी टाकणं हा. आणि मनाने पण दास्य करायचं आहे, ह्याचा अर्थ मनाने बंड पुकारून शरीराने सेवा करायची असं नाहीये. मनाने संशय घेत की हे मला खरोखरी देणार आहेत की नाही कोण जाणे, अशा पद्धतीचे संशय घेत नाही. पूर्ण शंभर टक्के खात्रीनिशी सेवा करायची आहे. बरं, शरीराने सेवा शक्य नाही होत आपल्याला, त्यांच्याकडे आपल्याला जाता येतं असं नाही. आपल्याला मानस पूजा माहिती आहे, मानस सेवा पण करता येते. ज्यांना खरोखरी सेवेची इच्छा आहे त्यांनी मानस सेवा केली तर ती श्री गुरूंपर्यंत पोचते. आणि खरी त्यांची सेवा, जसं आता निलिमाताईंनी सांगितलं की त्यांच्या आज्ञेचं पालन, त्यांनी जे आपल्याला साधन दिलेलं आहे ते मनापासून करणं, जसंच्या तसं करणं, ही त्यांची खरी सेवा आहे. मनाने करायची सेवा ती ही आहे.
समर्थांनी आत्मनिवेदन भक्तीमध्ये जड, चंचल, निश्चल अशी तीन आत्मनिवेदनं सांगितली आहेत. इथे तनु मनु जीवे म्हटल्यानंतर मला ते आठवलं की पदार्थ मने काया वाचा मी हा अवघाची देवाचा, जड आत्मनिवेदनाचा विचारायचा. म्हणजे काय काय गेलं आपलं तिथे? सगळंच गेलं आपण ज्याला माझं माझं म्हणतोय ते. म्हणजे माझा हक्क नाही आहे ह्याचा अर्थ काय आहे? त्यांचा हक्क आहे. म्हणजे काय आहे? मी माझे मावळ सर्व. सगळे संत आपल्याला जे सांगतायत ते हेच सांगतायत की माझं काही नाही आहे, सगळं जे आहे ते त्यांच्या चरणी वाहिलेलं आहे, ते जे म्हणतील ते मला मान्य आहे. ही शरणागती आहे आणि पूर्ण शरणागती असल्याशिवाय हे होत नाही. आपण म्हणताना म्हणतो की सगळीकडे तुझे पाय आहेत, पण प्रत्यक्षात काय आपलं भावना असते? तशी असते का? तिथे प्रत्यक्ष पाय आहेत असं आपल्याला वाटतं का जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा? नाही, ते परब्रह्मरूप आहे. त्यांच्याकडे शरीर या दृष्टीने कधीही बघायचं नसतं. श्री गुरु जे आहेत ते ब्रह्मरूप आहेत. ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती ही श्रुती आहे आणि श्रुतीवाक्य हे अंतिम प्रमाण आहे. जो ब्रह्म जाणतो तो ब्रह्मच होतो आणि त्यामुळे ते सगळीकडे व्यापून आहेत हा भाव हवा. ते नाही आहेत अशी जागा नाही आहे. म्हणून मी जिथे मस्तक ठेवते तिथे त्यांचे पाय आहेत. आलं? सेवा करायला काही अडचण आली? काहीही नाही अडचण. म्हणजे मला त्यांच्याकडे जाऊनच सेवा करायला हवी, मला मिळत नाही, काय स्लॉट मिळत नाही म्हणूया, मला तिथे जाता येत नाही आहे म्हणूया, हे काहीही दुःख करायची आवश्यकताच राहत नाही. आपण आपल्या मनाने ती सेवा करायची, त्यांचं सगळी आज्ञा पूर्ण पाळायची. आणि असं केलं की ते ज्ञानाचा पुरवठा, ते पूर्णपणे ज्ञानाचं घरटं आहे. ज्ञान म्हणजे मूर्तिमंत ज्ञान आहे, ज्ञानाची मूर्ती आहे ते. पूजा मूलम गुरोः पदम म्हणून म्हटलेलं आहे ना, मंत्र मूलम गुरोर वाक्यम पूजा मूलम गुरोर पदम. गुरूंचं वाक्य हे मंत्रासारखं आहे. मंत्रासारखं आहे म्हणजे काय? मननात त्रायते इति मंत्र हा. जे ज्या वाक्यावरती मी विचार केला असता, ते फॉलो केलं असता, मी तरून जाते. तेथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भरज भजले, तया ऐलीच थडी सरले माया जड.
माऊली सांगते, हे सगळे जे आपल्याला प्रमाण मिळतात ना, तीही एकमेकांची जुळवून घ्यायला लागतात. आणि अशी जुळवून घेतली की सगळे संत कसं तेच सांगतायत आणि त्याच्या पलीकडे काहीही सांगत नाहीत. प्रत्येकाचा मार्ग तोच आहे, वेगळा नाहीये. तिथे शरणागती पाहिजे, तिथे झडझडोनी वहिला निघ पाहिजे, तिथे चरणासी लागावे पाहिजे. सगळं एकच आहे, सगळा हा त्यांचाच उपदेश आहे. आणखीन तो आपण केला असता तो दारवंठा सेवा शरीराने तिथे न जाता देखील आपल्या हातनं सेवा घडते. आणि त्यांची कृपा जी असते ती त्यांनी डोक्यावरती हात ठेवल्यावरच होते असं नाही आहे. त्यांची कृपा ही मेघवृष्टीपरी करू उपदेश अशी त्यांची कृपा आहे. त्यांची कृपा कायम असतेच असतेच, ती नाही असं होत नाही. प्रॉब्लेम असतो तो आपल्याकडनं असतो. सगळे जे प्रश्न येतात ना आपल्याला ज्ञान न होण्याचे, ते आपल्याकडनं असतात. त्यांना घाई झालेली असते की हा आपल्यासारखा कसा होईल, कधी होईल, पण आपण अडथळे आणतो त्याच्यात अहंकाराने. मला लोकांनी चांगलं म्हणावं, मी सगळ्यात उत्तम सेवेकरी आहे त्यांची, माझ्यासारखी सेवा कोणी करत नाही. आपल्याला सगळ्या तऱ्हेची उदाहरणं दिसतात. हे जे सगळे गैरसमज आहेत ते आपल्याकडनं करून घेत असतात, आपण करत नाही. हे अगदी लक्षात ठेवायचं की जे आपण करतोय, इथे मला आत्ता बसायला जे मिळालेलं आहे, जे काय मी बोलतीये, तर ते त्यांच्या कृपेने होतं, त्याच्या पलीकडे नाही. ते हे करून घेत असतात. आणखीन ही त्यांची कृपा आहे. ह्या कृपेला पात्र होण्यासाठी आपण सेवा हा दारवंठा ओलांडायला लागतो. आपली झोळी जी असते तर ती वेगवेगळ्या विषयांच्यामुळे सगळी सारखी फाटत असते. आपली त्या विषयांच्या ओढी आपल्याला त्या शिवून टाकायला लागतात, बंद करायला लागतं, वैराग्य आणायला लागतं. डॉक्टर काकांचीच एक ओवी आहे, मला आठवत नाही आहे नक्की, पण वैराग्याची जडीबुटी शमदमाची काठी अशा तऱ्हेची आहे. गुरुवाक्य हे काकोठी सांभाळावे म्हणून ओवी आहे ती, की वैराग्याची जडीबुटी आहे, आणखीन शमदमाची काठी आहे आणि गुरुवाक्य हे सांभाळायचं आहे. म्हणजे तिथे काय आहे, ही सेवा आहे सगळी. काय काय त्याच्यात सांभाळायचं आहे? वैराग्य हवं, शमदम एक म्हटलं की विवेक वैराग्य शमदम उपरम म्हणजे षट संपत्ती आणि मुमुक्षुत्व, सगळ्या ह्या गोष्टी असल्या. आणखीन त्याच्याशिवाय गुरुवाक्य हे काखोटी सांभाळावे.
जो खूप महत्त्वाची गोष्ट असते ना, ती काखोटी सांभाळतो असं पण म्हणतो. मला आठवत आहे मुंबईमध्ये लोकलमध्ये चढताना पर्स जी असते ना, तर ती आम्ही अशी पकडायचो, एक हात असा त्या याच्यावरती आणखीन अशी पकडून ठेवायची आणि मग मुसंडी मारायची, असंच मला म्हणावं असं वाटतं मुंबईच्या लोकलमध्ये. ज्यांनी प्रवास केला आहे तर त्यांना अंदाज असेल तो काय करायला लागतं ते. पण ती पर्स सांभाळायची, ती अशी अगदी सांभाळून ठेवायला लागायची. तसं गुरुवाक्य सांभाळायचं आहे. त्यांनी जो आपल्याला उपदेश केलेला असतो, तत्वमसी म्हणा किंवा नामाचा उपदेश, तर तो आपण सांभाळायचा आहे, सतत सांभाळायचा आहे. ही त्यांची सेवा आहे. तो सतत सांभाळायचा म्हणजे काय आहे, तो फॉलो करायचा. <laughs> म्हणजे काय करायचं, त्यांनी सांगितलंय की उठता बसता अखंड नाम घ्यावं, बैठकीचं नाम घ्यावं. जे चालता बोलताचं नाम आहे तर ते बैठकीच्या नामाला उपयोगी पडतं आणि बैठकीचं नाम जे आहे ते चालता बोलता नामाला उपयोगी पडतं आणि एकूण ते खोडरबरासारखं काम करतं. मनात कुठलाही विचार आला ताबडतोब नाम घ्यावं, खोडरबराने तो विचार निघून जातो. ह्या पद्धतीने ते वाक्य आपल्याजवळ सतत सांभाळावं. समर्थ म्हणतात की सन्निधची असावा विचार. त्याचा अर्थ काय आहे, जो श्रीगुरूंनी दिलेला विचार आहे तो आपण सतत जवळ बाळगावा. कुठला विचार आहे, कशी साधना कर, तू ब्रह्म आहेस, हे सगळे विचार आहेत ते, आणि ते आपण जवळ सांभाळायचे आहेत. म्हणजे त्यांचा अखंड चिंतन करायचं आहे. जवळ सांभाळायचे म्हणजे लिहून ठेवून पर्समध्ये नाही ठेवायचे. तसंही आपण करू शकू, काहीही करू, आपण काय करू, भक्तांच्या लीला आहेत ह्या एक एक, त्या कशा असतील काही सांगता येत नाही. पण त्या सांभाळायच्या म्हणजे आपल्या मनात त्या ठेवायच्या, जाग्या ठेवायच्या. आणि त्या जर का हे विचार त्यांनी दिलेले आपण जागे ठेवले तर आपल्याला ते ऐनवेळी आठवतात, वापरता येतात. आणखीन मग मन जर का आपलं कुठल्याही कारणाने डळमळीत होत असलं म्हणा, चिडाय संताप येत असला, दुःख होत असलं, तिथल्या तिथे तो विचार येतो की जग काय आहे, कोणाचा संताप येतोय मला, माझाच संताप येतोय मला, मी आणखीन ते काय भिन्न आहे का? त्यांनी काय सांगितलेलं आहे की सगळे जे जीव आहेत ते ईश्वर रूप आहेत, माझ्यात जो आत्मतत्व आहे तेच बाकीच्यांच्यात आहे. म्हणजे कोणाचाही मत्सर केला, कोणाचाही राग केला तर काय आहे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, सगळीकडे तोच जर का भरून उरलाय तर मी कोणावरती संतापायचं? दासबोधात संपूर्ण समास आहे अशा पद्धतीचा. दासबोध वाचताना वाचून टाकायचा नाहीये हो.
तो वाचायचा, आणखीन स्वीकारायचा. त्याच्यात हा पूर्ण समास आहे. ह्याच पद्धतीने की कोणावरी करावा मत्सर वगैरे, सगळीकडे मीच व्यापू नये हा विचार सांभाळणं हे गुरुवाक्य आपण सांभाळण्यासारखं आहे. ही त्यांची सेवा आहे. खरी जी सेवा आहे त्या सेवेच्या माध्यमातनं आपणासारखे करीती तत्काळ नाही काळ वेळ तया लागी, हे आहे. मला मला वेळ संपत आलाय, पण मला मुकुंदराज ह्याच्यात म्हणतात विवेक सिंधूमध्ये एक फार छान त्याचं ओवी आहे, मला ती फार आवडते. ती ह्या संदर्भात सांगते की आपण गुरुपौर्णिमेला वगैरे पाकिट देतो त्यांचं, आपण मोकळे होतो, झाली त्यांची दक्षिणा देऊन झाली, संपलं. मुकुंदराज म्हणतात की जेणे दिधला कल्पतरू तयास दीजे दर्पणीचा हारू. लक्षात घ्या, जेणे दिधला कल्पतरू तयासी दिजे दर्पणींचा हारू, तेणे काय तो गव्हारू उत्तीर्ण होय. ज्यांनी कल्पतरूसारखी गोष्ट दिली आपल्याला, जी अखंड आनंद देणारी आहे, जी कायम आपल्याला काय आनंदच आनंदरूप जीवन होऊन जातं, शांत समाधानी तृप्त निर्भय असं जे जीवन होऊन जातं, असा कल्पतरू जे आपल्याला देतात, तो मिळवायचं जे आपल्याला सांगतात, त्यांना आपण काय देतो त्याच्या बदल्यात? दर्पणीचा हारू. हार म्हणजे रत्नांची माळ, कुठली? आरशात जी दिसते ती. जगातली कुठलीही गोष्ट जर का पाहिली तर ती त्यांच्यासाठी दर्पणीच्या हारासारखी असते. मिथ्या झालं ना बोलणं, प्रत्येक गोष्ट मिथ्या आहे. त्यांना त्याची किंमत नाही आहे, त्यांना किंमत आहे आपण त्यांच्यासारखं होण्यात, त्यांना ते हवं असतं. तेणे काय तो गव्हारू, गव्हारू म्हणजे गावंढळ, मूर्ख, तो उत्तीर्ण होय. उत्तीर्ण होय म्हणजे त्यांच्या कृपेच्या याच्यातून काय म्हणायचं असतं त्याला, कृप कृपेतनं उतराई होऊ शकतो का? उत्तीर्ण होय म्हणजे पास नापास नाही आहे, उत्तीर्ण होय म्हणजे उतराई होऊ शकतो का? जेणे दिधला चिंतामणी त्यास दिधे फुटकी काचवटी, अशा तऱ्हेचं एक ओवी आहे दुसरी, म्हणजे फुटका मणी दिला, चिंतामणी ज्याने दिला तो. तिथेच ओव्या आहेत ह्या सगळ्या.
म्हणजे सद्गुरू आपल्याला काय देऊ बघतायत आणि आपण त्यांच्याकडनं काय घेतो आणि आपण काय त्यांना देऊ पाहतो. सद्गुरूंचं जे ऋण आहे ते फिटत नाही. अमृतानुभवात वाचा ऋण परिहार म्हणून एक प्रकरण आहे की सद्गुरूंनी मला जे शिकवलं आहे त्या ऋणातनं उतराई होणं कठीण आहे. मी त्यांची स्तुती करून आणखीन हा सगळा ग्रंथ लिहून त्या वाचेच्या ऋणातून थोडा तरी मुक्त होतोय. अशा पद्धतीने तो तिथे भाव त्यांनी मांडलेला आहे. म्हणजे विचार करूया आपण की सद्गुरूंचं आपल्यावर किती ऋण आहे, आणखीन तिथे सेवा आपल्याकडनं जी आपण करतो ती किती मायनर, काय त्याला मिनिस्ट्रियल काय शब्द वापरायचा, तो किती कमी ह्याची आहे हे लक्षात घ्यायचं. आणखी मग मी मोठी भक्ती करणारी, माझ्यासारखी सेवा कोणी करत नाही वगैरे तर तऱ्हेचे आपल्याला अहंकार कसे होतील ना काही सांगता येत नाही. अजिबात भरोसा नाही आपल्या मनाचा. त्याच्यासाठी सावध साक्षेपी म्हणून जे मगाशी सांगितलं ते आपल्यावरती लक्ष ठेवून आपल्यात अहंकार हा येत नाहीये ना, हे सगळं आपल्याला बघायला लागतं. आणि सेवा हर प्रकारे मनाने मुख्य करायची आपल्याला. त्यांचं जे शिक्ष शिकवण आहे ती पूर्ण अंगीकारायची आहे. असं केलं असताना थोडा तरी उतराई आपण होऊ त्यांच्या ऋणातून, नाहीतर नाही. मुख्य जे आहे ते त्यांच्यासारखं होणं हे त्यांना हवं आहे, त्यांना जे हवं आहे ते देणं ही खरी सेवा आहे. बाकी ते आपल्याकडनं घेतात आपल्या समाधानासाठी, पण त्यांची खरी सेवा जी आहे, त्यांना खरं जे हवं आहे ते आपण त्यांच्यासारखं होणं हे हवं आहे. तसं आपल्याला सगळ्यांना करायला मिळो अशी मी त्यांच्याकडेच प्रार्थना करते. आणखीन इथे थांबते, मला तिथे खुणा केल्या जात आहेत की आता बंद करा म्हणून. हरिओम.